वरणगाव, तळवेल, भुसावळात मयतांवर सामूहिक अंत्यसंस्कार. नेपाळमधील अपघाताच्या घटनेमुळे समाजमन झाले सुन्न. वरणगाव, भुसावळ, तळवेल गावावर दुःखाचे सावट. वरणगाव येथून अयोध्या आणि तेथून गोरखपूरहून खासगी बसने नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस 400 फूट खोलदरीतील नदीपात्रात पडल्याने तालुक्यातील 27 भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आणखी त्यामध्ये वरणगाव, तळवेल, दर्यापूर, सुकळी आणि भुसावळमधील भाविकांचा समावेश आहे. मयतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. रक्षाताई खडसे यांनी त्यांना व उर्वरित भाविकांना रेल्वेने आणण्याची व्यवस्था केली आहे. नेपाळमधील अपघाताच्या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले आहे. 4 परिवारातील 13 जणांचा मृत्यू. अपघातात 4 परिवारांमधील 13 जणांवर काळाने घाला घातला आहे. त्यात वरणगाव येथील माजी नगरसेविका रोहिणी सुधाकर जावळे, माजी नगरसेवक सुधाकर बळीराम जावळे, नातेवाईक सागर कडू जावळे, विजया कडू जावळे, भारती प्रकाश जावळे अशा 5 जणांचा समावेश आहे. त्यापैकी सुधाकर व रोहिणी हे पती पत्नी होते. वरणगाव येथील सहदे कुटुंबातील संदीप राजाराम सहदे, पत्नी पल्लवी आणि पुतण्या अनुप हे तिघे दगावले. भुसावळ येथील तुकाराम नगरमधील सुलभा भारंबे, गणेश भारंबे, मिनल भारंबे आणि परी भारंबे ही 4 वर्षाची मुलगी होती. तळवेल येथील सुहास प्रभाकर राणे, पत्नी सरला राणे, मुलगी चंदना राणे यांचाही मृत्यू झाला. अपघातातील 27 मृतांमध्ये 16 महिला तर 11 पुरुष होते. रात्री 12:30 वाजेच्या सुमारास वरणगाव येथे हे सामूहिक अंत्यसंस्कार झाला. यावेळी भरपावसात हजारो लोकांचा जनसागर उपस्थित होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Varangaon.
महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील काही भाविक नेपाळ येथे दर्शनासाठी आले असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू इथं झाला. त्यांच्यावर आजच अंत्यसंस्कार करण्यात आले. तरी आम्ही इथं आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रकारे आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, तालुक्याचे आमदार संजूभाऊ सावकारे यांनी आम्हाला सूचना दिल्या की आपण हे बाकीचे जे 16 पेशंट इथं ॲडमिट आहेत तर यांना सुरक्षित आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं आहे. म्हणून तुम्ही जिल्हाध्यक्ष अमोलदादा जावळे, अतुल भाऊ जांभरे, परीक्षित भाऊ बराटे, मी तसेच मुरलीधर पाटील, गोनू पाटील हे आणि केदार पाटील आम्ही सर्व इथं या नेपाळ इथं हॉस्पिटलमध्ये उपस्थित आहोत. आताच आम्हाला रात्री अचानक 1 वाजता फोन सुरू झाले की अजून 3 पेशंट इथं वारलेले आहेत, परंतु नातेवाईकांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नये. आम्ही आज रात्री 1 वाजता इथे येऊन आम्ही प्रत्यक्षात इथं सर्व विभाग चेक केलेले आहे. सर्वचे सर्व पेशंट हे सुरक्षित आहे, म्हणून सर्व नातेवाईकांनी कोणत्याही प्रकारची काळजी करायचं काम नाही. एक पेशंट आपला आधीपासूनच त्याची नाजूक परिस्थिती आहे, ती अजूनसुद्धा नाजूक आहे. त्याची परिस्थिती लवकरच सुधरेल अशी मला आशा आहे, परंतु सर्व नातेवाईकांना विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारची काळजी करायचं काम नाही.